Election पाहिजे, रि Election.
काय सांगाल?
हा नमस्कार, मी अमेरिकेवरनं फक्त मतदान करण्यासाठी आलेलो आहे आणि मी दरवेळेस मतदान करतो. यावेळेस माझं नाव नाही आहे यादीमध्ये. मी आत्तापर्यंत पाच सेंटर फिरून आलो, मग मला कळलं की इथे मेन सेंटर आहे. आणि असं न सांगता तुम्ही नावं नाही डिलीट केली पाहिजे. तुम्ही ॲटलिस्ट एक कल्पना द्या, सर्वे घ्या.
नोटीस द्या.
आपल्याकडे आता आधार card, PAN card link झालेलं आहे, तर पॅन कार्डला आपला एक फोन नंबर आहे. तुम्ही फोनवर मेसेज पाठवा की बाबा आपका आपका नाम, तुमचं नाव डिलीट होणार आहे. काहीतरी कळलं असतं तर आम्ही काहीतरी हालचाल करू ना.
तुम्ही नोकरीनिमित्त असता का अमेरिकेला?
आपण जबाबदार नागरिक आहोत.
नोकरीनिमित्त अमेरिकेला असता?
हा, नोकरीनिमित्त अमेरिकेला असतो.
नाव काय तुमचं?
अवधूत दातार.